ब्ल्यू खाली बस, ब्ल्यू ब्ल्यू खुर्चीत बस.
चालू कुस्तीनंतर प्रेम खताळ सोलापूर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध लोबाजी ढगे नांदेड blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये बाळकृष्ण मलगू कोल्हापूर हे पैलवान विजयी झाले. चला,
मामा चहा घ्यायचा ना?
अनुज टकले पुणे शहर red costume, Omkar Awtade Chhatrapati Sambhajinagar blue costume. चला.
स्पर्धेच्या निमित्तानं प्रगतशील बागायतदार निखिल शेठ फापाळे आपण उपस्थित होते, मान्यवरांचं स्वागत. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे वरिष्ठ अधिकारी सन्माननीय संदीपजी थोरात साहेब आपण उपस्थित झालात. कळमनगरीमध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत. युवा नेते निखिल शेठ थोरात पाटील आपण या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित होत आहे, मान्यवरांचं स्वागत, हार्दिक स्वागत.